नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ आला नाही. याचं एक बरेच काही कारण आहे, ते कारण जाणून घेणं एवढं काही इम्पॉर्टंट नाही, परंतु तुम्हाला सांगू शकतो की आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आता एक गुड न्यूज आणि खूप मोठी खुशखबर आहे. शेतकरी म्हणून एकंदरीत राज्यातील आणि त्याचबरोबर देशातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी हा व्हिडिओ तसं तर पहिले दोन दिवसापूर्वीच आपण घेऊन येणार होतो, परंतु आपल्याकडं व्हिडिओ बनवण्यासाठी कोणताही वेळ उपलब्ध नव्हता. तरी पण शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की सर्व नमो किसान धारक शेतकरी बांधवांसाठी आणि पी एम किसान धारक शेतकरी बांधवांसाठी खूपच मोठी गुड न्यूज आता राज्याच्या तसेच केंद्राच्या माध्यमातून समोर आलेली आहे. म्हणजेच की हप्ते तर तुम्हाला आता वितरित होणार आहे, त्याची पण आता तारीख आणि डेट फिक्स करण्यात आली आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता आता फिक्स तुम्हाला सांगू शकतो की तो पण त्याची पण तारीख आता डिक्लेअर फिक्स करण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की पी एम किसान सन्मान निधी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा एकोणवीसवा हप्ता आहे त्याची देखील आता तारीख फिक्स करण्यात आली आहे. परंतु त्याच्यापेक्षा पण बरेच काही गुड न्यूज आणि अपडेट त्याच्यामध्ये उपलब्ध झालेले शेतकऱ्यांनो, तेच तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लेन करणार आहे. तारीख कधी आहे, कधी किती तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये किती वाजेपर्यंत तो हप्ता वितरण होणार आहे. याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये काय काय बदल करण्यात आले, कारण की तुम्ही याच्या व्यतिरिक्त पण बरेच काही व्हिडिओ यूट्यूबवरती बघितले असेल, जसे की प्रभुदेवा जे आर या यूट्यूब चॅनलने पण एक महत्त्वाचा असा व्हिडिओ या एच टॉपिकवरती अपलोड केलेला आहे. तर शेतकऱ्यांनो नमस्कार, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable two point zero हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर तुम्हाला सांगू शकतो की खास करून पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आता केंद्राच्या माध्यमातून काही महत्त्वाचे असे मुख्य बदल करण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांनो ते बदल म्हणजे काय की तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकरी बांधवांना पहिला नमो शेतकरीचा हप्ता भेटत होता, परंतु पी एम किसानचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होत नव्हते, म्हणजेच की बरेच काही लाभार्थ्यांना त्याचा लाभ घेतलाच जात नव्हता. कोणाला नमोचे भेटत तर पी एमचे भेटत नव्हते, किंवा कोणाला पी एम किसानचे भेटत आहे तर कोणाला नमोचे भेटत नव्हते. कारण की मागील बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये आपल्या ह्याच कमेंट येत होत्या की आम्हाला एका हप्त्याचे पैसे भेटतात तर एका योजनेचे भेटत नाही, म्हणजेच की नमो किसान योजनेचे पैसे भेटतात तर पी एम किसानचे भेटत नाही. तर याच्यासाठी सुसज्ज म्हणून आता जे की केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून या दोन्ही योजनांचं ठीकठाक मॅनेजमेंट करण्यासाठी सरळ सरळ तुम्हाला सोप्या भाषेत मी सांगू शकतो की प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक जिल्हा डिस्ट्रिक्ट लेव्हलमध्ये खूप सारे कर्मचारी आता तिथे किती आता किती ठेवण्यात आले हेही माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही, परंतु तालुक्यातून कमीत कमी मित्रांनो किमान दोन ते चार अधिकारी त्याच्यासाठी स्पेशल ठेवण्यात आले आणि जिल्हा डिस्ट्रिक्ट म्हणून कमीत कमी वीस अधिकारी त्या जिल्ह्यासाठी नमो किसान आणि पी एम किसानच्या योजनेचे जेवढं पण मॅनेजमेंट आहे, म्हणजेच की जे पण जेवढे पण शेतकरी बांधव आहेत ज्यांना त्याचा लाभ घेता येत नव्हता किंवा ते लाभापासून वंचित राहत होते, त्यांना त्याचे पैसे भेटत नव्हते. आता थेट जे की ते शेतकरी बांधव थेट जिल्हा अधिकाऱ्याकडे न जाता डायरेक्ट त्या अधिकाऱ्याकडे जाऊन त्याचे सर्व काही सोल्युशन तिथून करून घेता येईल. म्हणजेच की तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून की आता जे की काय होतं आहे की आता जिल्हाधिकारीकडे जायचं बरेच की म्हणजेच की कलेक्टर साहेबाकडे जायचं, ज्या त्याच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काम पडत आहे, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटत नाही, मग सर्व काही तहसील, सर्व काही तलाठी, सर्व काही हे आसपासचे जेवढे पण ग्रामपंचायत कार्यालय, तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय इथं फिरले आणि तिथे जर की तिथं तर सोल्युशन भेटलं नाही, ते म्हणजेच की त्यांच्या जेवढं पण जो प्रॉब्लेम ते सॉल्व्ह झाला नाही, तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन करण्यासाठी ते थेट जे की जिल्हाधिकाऱ्याकडे तो शेतकरी बांधव जात आहे, तर म्हणजेच की ते सर्व काही लाभार्थी जात आहे. परंतु काय असतं की आता जिल्हाधिकाऱ्याचा वेळ खूप इम्पॉर्टंट असतो आणि प्रत्येक जे व्यक्तीला भेटणं हे साहजिक नसतं त्या माणसासाठी जिल्हाधिकाऱ्याला, तर त्याच्याकडे तो वेळ नव्हता म्हणून साहजिकच आहे की प्रत्येक शेतकरी बांधवांना जिल्हाधिकारी भेटू शकत नव्हता. तर त्याच्यासाठीच मित्रांनो हे सर्व काही अधिकारी नेमण्यात आलेले. तर हे एक महत्त्वाचं असं इम्पॉर्टंट अपडेट होतं. आणि त्याचबरोबर आता खुशखबर ही सांगू शकतो शेतकरी बांधवांनो की आता जे की पी एम किसान योजना म्हणजे सॉरी मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या जेवढं पण वेतन आहे जे प्रत्येकी तुम्हाला दर दोन महिन्यामुळे दोन हजार रुपयाचा हप्ता भेटत होता, आता त्याच्यामध्ये त्याचं वेतन वाढ करण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांना. हा हे खरंच आहे मित्रांनो, कारण की आता येणारा जो हप्ता आहे तुम्हाला यदा कदाचित तुम्हाला फिक्स सांगू शकत नाही, आता किती येईन काय येईन आता ते आल्यावरतीच कळेल, परंतु तुम्हाला माझ्या माहितीच तो सांगू शकतो. जेवढे पण मी शासन निर्णय बघितले तर त्याच्या आधारे तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो येणारा हप्ता तुम्हाला तीन हजार रुपयाचा नमो शेतकरीचा नक्कीच असू शकतो आणि पी एम किसानचा हा दोन हजार रुपयाचा म्हणजे एकंदरीत तुम्हाला विचार केला तर तीन आणि दोन असे प्लस पाच हजार रुपये दोन्ही हप्त्यांचे तुम्हाला आता लवकरच भेटणार आहे शेतकऱ्यांनो. तर याचा एक महत्त्वाचा असा अपडेट हो. आता आपल्या टॉपिककडे म्हणजेच की जी मेन महत्त्वाचा मुद्दा आहे, आता बऱ्याच काही शेतकरी पण आतुरता लागलेली आहे, आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येईल आणि पी एम किसानचा हप्ता कधी येईल. कारण की शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की आता हप्ते भेटून दोन्ही हप्ते भेटून जे की नमो शेतकरीचा जो की पाचवा हप्ता भेटून आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता भेटून कमीत कमी आता दोन महिने उलटून गेले. आचारसंहिता लागण्यापूर्वी ते हप्ते तुम्हाला वितरण जे की राज्य शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून एकाच दिवशी करण्यात आले होते. तर आता येणाऱ्या हप्त्याची तारीख कधी आहे तर तुम्हाला सांगू शकतो की डिसेंबर महिन्याच्या एंडिंगमध्ये, आता जे की शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की डिसेंबर महिन्याच्या एंडिंगमध्ये कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या एक तारखेपर्यंत अठ्ठावीस तारखेपासून एकोणतीस तीस तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे कधी पण वितरण होऊन जाऊ शकते शेतकऱ्यांनो. हा हे रिअल आहे मित्रांनो, हीच खरी माहिती. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या ऑल ओव्हर यूट्यूबवरती कोणताही व्हिडिओ बघायला भेटणार नाही आणि जी माहिती सांगितली मित्रांनो ती पण सर्व काही इम्पॉर्टंट माहिती होती, त्याच्या त्याच्याच माध्यमातून तुम्हाला ती माहिती सांगण्याचं मी काम ह्या व्हिडिओच्या माध्यमातून केलं. तर व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते कमेंट करून मात्र नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.